या देवी सर्वभूतेषु मा कालरात्रि रूपेण संस्थितः नमस्तस्ते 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 नमो नमः. नमस्कार. 29 सप्टेंबर 2025 वार सोमवार या दिवशी नवरात्रीचा सातवा दिवस आहे. नवरात्रीच्या सातव्या दिवशी navdurgeche satave rup म्हणजे कालरात्री देवीची पूजा केली जाते. कालरात्री देवी ही काल, भय, शत्रू, तंत्र, मंत्र यांपासून रक्षण करते. शत्रूंपासून भक्तांना मुक्तता देते आणि तिच्या साधकांना धैर्य, शौर्य प्रदान करते. कालरात्री देवीच्या उपासनेने भक्तांना निर्भयता, निडरता आणि धैर्य, शौर्य मिळते. नवरात्राच्या सातव्या दिवशी कालरात्री देवीची विधिवत पूजा केल्याने सर्व शुभफळ मिळतात, म्हणून कालरात्री देवीला शुभंकरी असे देखील म्हणतात. कालरात्री देवी ही असुरांचा काळ बनून आली होती, म्हणून ती कालरात्री आहे. कालरात्री देवी सर्व वाईट शक्तींपासून तिच्या भक्तांचे संरक्षण करते. भूत, शत्रू, राक्षस, भीती, भय देणाऱ्या शक्ती यांच्यापासून कालरात्री देवी तिच्या साधकांचे संरक्षण करते. आज आपण या व्हिडिओमध्ये कालरात्री देवीचे असे उपाय बघणार आहोत ज्यामुळे शत्रूंपासून, भयापासून, वाईट शक्तींपासून, भूत पिशाच यांची काही बाधा असेल तर त्यापासून, बाहेरील बाधांपासून, नजरदोषापासून, वाईट बाधांपासून आपले संरक्षण होईल आणि आपण कालरात्री देवीची भक्ती केल्याने आपल्याला शुभंकरीच्या रूपात कालरात्री देवी शुभफळ प्रदान करेल. कालरात्री देवीने रक्तबीज सारख्या असुरांचा नाश केला होता, त्याचा वध केला होता आणि आपल्या आयुष्यातही असे काही शत्रू असतील तर कालरात्री देवी त्यांपासून आपले संरक्षण करेल. शत्रू, भय, वाईट शक्ती या सर्वांपासून आपल्याला मुक्तता हवी असेल आणि साहस आणि विजय प्राप्त करायचा असेल तर तुम्हाला पुढील उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्ही सकाळी कालरात्री देवीची पूजा केलीच असेल किंवा कालरात्री देवीच्या रूपात आपल्या घरात ज्या देवीचा फोटो आहे, मूर्ती आहे त्याची पूजा केलीच असेल, तुम्हाला रात्री देखील कालरात्री देवीची पूजा करायची आहे. त्यासाठी तुम्हाला सफेद किंवा लाल वस्त्र धारण करायचे आहे आणि त्यानंतर कालरात्री देवीची पूजा करायची आहे. हा उपाय तुम्ही रात्री 8 नंतर किंवा 10 नंतर कधीही करू शकता. कालरात्री देवीची पूजा केल्यानंतर तुम्हाला कालरात्री देवीच्या कोणत्याही मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर देवीच्या समोर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. हा दिवा देवीच्या समोर लावायचा आहे आणि दिवा लावल्यानंतर देवीला गुळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे किंवा गुळापासून बनवलेल्या कोणत्याही वस्तूचा, पदार्थाचा तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकता किंवा कडकणीचा नैवेद्य देखील तुम्ही देवीला अर्पण करू शकता. तुम्हाला गुळापासून बनवलेल्या कोणत्याही पदार्थाचा नैवेद्य देवीला अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला देवीला लवंगार्चन करायचे आहे, म्हणजेच लवंगा अर्पण करायच्या आहे, लवंगाने स्नान घालायचे आहे. त्यासाठी 108 वेळेस तुम्ही नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे आणि नवार्णव मंत्र म्हणताना एक एक लवंग देवीला अर्पण करायची आहे. देवीच्या चरणांपाशी तुम्हाला या 108 लवंग अर्पण करायच्या आहे. 108 लवंग 108 वेळेस नवार्णव मंत्र जप करून अर्पण करायच्या आहे. ज्याप्रमाणे आपण कुंकुमार्चन करतो त्याचप्रमाणे देवीला लवंगांचे अर्चन करायचे आहे आणि या लवंगा ह्या अखंड हव्या, तुटलेल्या किंवा फूल नसलेल्या किंवा तुटलेल्या खंडित लवंगा नको, अखंड लवंगा घेऊन तुम्हाला देवीचा हा उपाय करायचा आहे आणि देवीला कुंकुमार्चनप्रमाणे लवंगांचे अर्चन करायचे आहे. या लवंगा देवीच्या चरणांपाशी अर्पण करायच्या आहे. देवीला खालून वर असे लवंगांचे अर्चन करायचे आहे. हा उपाय तुम्ही देवीच्या कोणत्याही फोटोवर किंवा मूर्तीवर करू शकता. देवीच्या कोणत्याही फोटोला किंवा मूर्तीला कालरात्री देवीची मूर्ती फोटो समजायचे आहे आणि त्यावर हा उपाय करायचा आहे. ज्याप्रमाणे आपण कुंकुमार्चन करतो त्याचप्रमाणे देवीच्या चरणांपासून वरपर्यंत आपल्याला लवंगा अर्पण करायच्या आहे आणि लवंगांचे अर्चन देवीला करायचे आहे. त्यानंतर 108 वेळेस नवार्णव मंत्र म्हणून पूर्ण होईल आणि 108 लवंगा देवीला अर्पण होतील तेव्हा या लवंगा तुम्हाला अग्नीमध्ये जाळायच्या आहे. तुम्हाला अग्नी पेटवायचा आहे आणि त्यामध्ये या लवंगा देवीसमोर जाळायच्या आहे, म्हणजेच लवंगांचे हवन करायचे आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला भय भीती वाटण्यापासून मुक्तता मिळेल आणि शत्रू असतील तर ते शत्रू नाहीसे होतील, शत्रूंपासून तुमचे संरक्षण होईल, शत्रूंपासून मुक्तता मिळेल आणि तुम्हाला साहस, निर्भयता, निडरता देवी प्रदान करेल आणि तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये सफलता मिळेल, प्रत्येक कार्यात शुभफळ मिळेल. अशा प्रकारे हा कालरात्री देवीचा प्रभावी उपाय होता जो तुम्हाला नवरात्रीच्या सातव्या दिवशी रात्री करायचा आहे, ज्यामुळे तुम्हाला शत्रूंपासून संरक्षण मिळेल, भयभीती असेल तर ती दूर होईल आणि वाईट शक्तींपासून संरक्षण मिळेल आणि प्रत्येक कार्यामध्ये सफलता आणि विजय मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवरात्रीबद्दल असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या मी इगतपुरीची या चॅनलवर व्हिजिट करून ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडले तर आपल्या मी इगतपुरीची या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. ओम देवी कालरात्रे नमः.